नमस्ते.
नमस्ते.
तुमचं नाव, गाव, तालुका सांगा.
माझे नाव प्रमोद सत्यवान जाधव, राहणार अळसण, मुक्काम पोस्ट अळसण, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. फिलियाची टेक्नॉलॉजी वापरली. फिलियाचे दोन प्रोडक्ट वापरलेत मी. एक त्यांचं अक्सो प्लस आणि तो टुब्रसचा कॅन आणि त्याच्यासोबत फवारणीतून एकदा फ्लोराझिन. फ्लोराझिन म्हणजे त्यांचं फिलियाचं फ्लोराझिन या बाटलीचा वापर केलेला आहे.
तत्पूर्वी मला एक गोष्ट सांगा की आता इतर शेतकरी जे अलग शेती करणारे शेतकरी आहेत, मार्केटमध्ये भरपूर काही ना काहीतरी मिळत असते, परंतु जर फिलिया टेक्नॉलॉजी वापरली तर त्यांचा फायदा होऊ शकतो का? त्यांच्याबद्दल तुमचा काय सल्ला असेल त्या शेतकऱ्यांना?
आता मी अनुभव घेतलेला ह्यातून मी सांगतो तुम्हाला.
हां.
ज्यावेळी आपली भेट झाली त्यावेळी मी पहिला प्रश्न तुम्हाला विचारला होता, साहेब या तुमच्या औषधाचा रिझल्ट येणार का?
हां. हां.
जर या औषधाचा रिझल्ट येत असेल तर मी तुम्हाला पैशाला बांधील राहील, अन्यथा येणार नसेल तर मी काय तुम्हाला पैसे देऊ शकत नाही.
बरोबर. बरोबर.
तुमची माझी हे संवाद झाल्यानंतर तुम्ही तयार झाला आणि मला ते औषध दिले, ते औषध मी सोडले, मला रिझल्ट जाणवला, मी दिले. ह्या औषधात कोणतं खत आहे किंवा कोणतं अमृत आहे अशातला काय विशेष शेतकऱ्यांनी समजू नये. फक्त मुळीची वाढ आणि अपटेक करून द्यासाठी खतं मुळीची भरपूर वाढ होत्या आणि जमिनीतील पूर्णपणे खत मुळी उचलत्या, त्यामुळे आल्याला हा फरक पडतोया. आणि ते एकदा सोडायचा आहे, दोनदा शेतकऱ्यांना तो परवडतो.
शेड्यूल त्याच्या वेळेनुसार व्यवस्थित जर केलं तर 100% रिझल्ट शेतकऱ्याला जाणवणार.
100% रिझल्ट. आणि माझं तर मत आहे, आणि मी आता एकदा वापरले, पण मी अजून एक 15 दिवसानं हाही तुमचा तो 5 लिटर टुबरचा कॅन आणि तो अक्सू प्लस वापरायचं मी ठरवलंय, त्यामुळे अजून एक 15 दिवसांनी मी वापरणार आहे.
हां. हां. हां, म्हणजे तुम्ही हे व्यवस्थित केल्यामुळं, तुमचं स्वतःचं खताचं नियोजन व्यवस्थित केल्यामुळं तुम्हाला ही आशा 100% आहे की तुम्ही धरलेल्या टार्गेटपर्यंत नक्कीच पोहोचू असं तुम्हाला गॅरंटी आहे.
100%, 100%.
बरोबर. म्हणजे रेट जरी वर खाली झाला तर उत्पन्नामध्ये भरपूर निघाल्यामुळं तुमचा तुम्हाला फायदाच होणार आहे.
उत्पन्न ज्यावेळी भेटल त्यावेळी आपण व्हिडिओ बनवूच, त्याचा काही विषय येणार नाही.
हां. हां.
पण आता प्लॉट बघून तर उत्पन्न भेटेल अशी अपेक्षा वाटायला लागल्या, कारण सुरुवातीचे प्लॉटचे फोटो तुमच्याकडे होतेच.
हो, आहेतच आपल्याकडे. आपण फोटो पण इथं दाखवणार आहे.
हा,
आणि आज जर बघता आज तुमच्या प्लॉट जवळजवळ मांडीच्या वर प्लॉट आहे.
म्हणजे प्लॉट आपला गेल्याच जमा होता. आमचे शेतकरी मित्र आम्ही प्लॉट दाखवायला बोलवत होतो, त्यावेळी शेतकरी मित्रांचं म्हणणं असं येत होतं की रान कशाचं आहे, तर रानात आपण गहू घेतला होता, गव्हाचं पीक घेतलं होतं, भाजीपाल्याचं पीक घेतलं होतं, मळं वगैरे, वांगी, फ्लावर असे.
हां. हम्म. हम्म.
ह्याच्यामुळे रानात म्हणजे निमॅटोड झाला आहे तुमच्या, असं प्रत्येक शेतकऱ्या म्हणजे 2-3 जाणकार शेतकऱ्यांचं मला सांगणं आलं.
हां.
त्याच्यानंतर मी वेल्लम फ्राय पण वापरलं.
हम्म.
फक्त काय झाला विषय की तुमचं प्रोडक्शन वापरल्यानंतर परत मी वेल्लम फ्राय वापरलंय एक 15 दिवसानं.
हां. हां. हां.
हे असं शेतकऱ्यांचं म्हणजे म्हणण्यात आलं की बाबा ही वेल्लम फ्रायनं फरक पडला किंवा काय. वेल्लम फ्राय हा निमॅटोड थांबवायसाठी किंवा जागच्या जागी थांबवायचं काम करतो, उचलायचं काम करत नाही.
बरोबर आहे. ते निमेटोडसाठीचं प्रोडक्ट आहे ते.
त्यामुळे हे मला आलेला अनुभव आहे. हा ह्या प्रोडक्टचा मला अनुभव आलेला आहे, मी घेतलेला आहे आणि गावातील अजून 2-3 शेतकऱ्यांनी पण घेतलेला आहे.
हम्म. हम्म. हां.
कोणी हळदी पिकाला वापरलंय, कोणी आल्याला वापरलंय, कोणी ऊसाला वापरलंय.
हां.
आहे रिझल्ट त्याचा.
चालेल चालेल. तुम्ही जी काय माहिती दिली त्याबद्दल फिलिया कंपनीकडून तुमचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.